नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो, आपल्या सर्वांचं सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपल्याला एक सबस्क्रायबरचा मेसेज होता की आपण महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांना भांडे संच मिळणार का नाही, काय प्रोसेस करावी, फॉर्म कसा भरायचा, ह्या माहिती संदर्भात आपण त्यांच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. इतरांनाही व्हिडिओ पाठवा आणि त्यांनाही सबस्क्राईब करा सांगा, जेणेकरून आपण दिलेल्या माहितीपासून सर्वांना माहिती मिळाल्यानंतर काही अडचण येणार नाही. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं आणि जास्तीत जास्त शेअर करणं गरजेचं आहे. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. क्रोम ब्राउझर ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि ती ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र असं टाकायचं आहे. Maharashtra building and other construction workers अशी वेबसाईट येईल. त्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम एक पेज ओपन होईल, शासनाचा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. त्या पेजवरती जाऊन आपल्याला सर्व प्रकारची माहिती मिळणार आहे. तर आपल्याला construction worker registration, construction worker apply online for claim, construction worker online renewal, update your construction worker registration, construction worker profile log in आणि C E S S pay collector log in to proceed असा पेज ओपन होतो. तर आपल्याला ह्या पेजमधील जी कॉन्ट्रॅक्शन वर्कर प्रोफाईल आहे तिथे लॉग इन करायचं आहे. तर तिथे लॉग इन केल्यानंतर आपल्याला एक पेज ओपन होतो आणि तो म्हणजे आपला ईमेल आणि पासवर्ड टाकायचा आहे. ईमेल आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला असा आधार नंबर आणि करंट युजर मोबाईल नंबर जो आपण फॉर्म भरते वेळेस आपल्याला ऑनलाईनरित्या आलेला असतो, दिलेला असतो, तो आपल्याला इथे भरायचा आहे. आणि मोबाईल नंबर आणि आधार कार्ड ज्यावेळेस आपण सबमिट करतो त्यावेळेस आपल्याला एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी इथे भरायचा आहे.
ओ टी भरल्यानंतर, सबमिट केल्यानंतर असा एक फॉर्म तुम्हाला वेबसाईटमधून एक दिसल, तो तुमची प्रोफाईल असेल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, तुमचा mobile number, age, date of birthday, gender male, तुमचं मॅरिड स्टेटस असेल तर ते दिसेल तुम्हाला. तुमची कॅटेगरी, तुम्ही S C, S T, O B C, N T जे काय असेल ते तुमचं इथं दिसू दिसेल. त्यानंतर तुमचा आधार नंबर, शेवटचे चार अंक दिसेल. सर्वात महत्त्वाचं जे आहे ते ॲप्लिकेशन स्टेटस तुमचं ॲक्सेप्ट असणं गरजेचं आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्यानंतर शेवटला तुमचं नेक्स्ट रिन्युअल ज्या दिवशी तुमचं संपणार आहे त्या दिवशीचा जो नेक्स्ट तारीख आहे ती नेक्स्ट रिन्युअल तुम्हाला इथं दिसेल. आणि ज्या दिवशी तुमचं कार्ड किंवा फॉर्म तुमचा तुम्ही सबमिट केलेला आहे तो पहिला तुमचा डेट दिसेल. आणि त्यानंतर तुम्हाला तुम्हाला भांडे साहित्याचा फॉर्म भरावा लागणार आहे. आणि त्यानंतर तुमची जी माहिती आहे ती तुम्हाला ह्या इथे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. ऑथर डिटेल्समध्ये तुम्ही बघू शकता, हे ऑथर डिटेल्सची माहिती असेल. परत डॉक्युमेंट, जे तुमचे काय डॉक्युमेंट आहेत जसे की ॲड्रेस प्रूफ, परत वर्क सर्टिफिकेट, नंतर बँक पासबुक आणि त्याच्यानंतर फोटो I D proof, तुमचं वयाचा प्रूफ, असे तुमचे सर्व डॉक्युमेंट इथं दिसणार आहे तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्सेप्ट असणे गरजेचं आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस तुमचं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुमचा फॉर्म हा ॲक्सेप्ट केला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला भांडी फॉर्म भरायची प्रोसेस आपण पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, हा भांडी संच मिळण्याचा फॉर्म आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला हा फॉर्म गुगल वेबसाईटवरून किंवा क्रोम ब्राउझरवरून पी डी एफ डाउनलोड करायचे आहे. आणि त्यानंतर हा फॉर्म आपल्याला अशा रीत्या भरायचा आहे की खाली मी खालील सही करणार लिहून देतो देते की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझी नोंदणी क्रमांक असा जो आहे, जो तुमचा नोंदणी क्रमांक आहे तो इथं मोकळ्या जाग्यामध्ये भरायचा आहे. त्याच्या पुढे हा नोंदणी क्रमांक आहे. मी प्रमाणित करतो करते की माझ्या कुटुंबातील जे काही व्यक्ती असेल, एक दोन जे काही व्यक्ती तुमचे असेल तर तिथं त्याची संख्या टाकायची आहे. व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत. जर तुमच्या घरातील एक किंवा एकपेक्षा अधिक व्यक्ती जर महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असतील तर त्यांची तिथे वर संख्या टाकायची आहे आणि त्यानंतर खाली त्यांची नावे, नाते व नोंदणी क्रमांक पुढील प्रमाणे आहे, म्हणजे टाकायचं आहे. तर पहिला, दुसरा आणि तिसरा तीन पॅरेग्राफ दिले तिथे तीन नावे टाकण्यासाठी. तर तिथे काय करायचं आहे, त्यांचं नाव, त्यांच्या नावानंतर त्यांचे नातेसंबंध तुमचे काय लागतात, नात्याने कोण होते ता तुमचे, ते नाते टाकायचं आहे आणि पुढे त्यांचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. असं तिन्ही व्यक्ती असेल तर तिन्ही टाकायचं आहे, दोन असेल तर दोन टाकायचे आहे, एक असेल तुम्ही आणि तुमच्या व्यतिरिक्त एखादी दुसरी व्यक्ती असेल तर त्यांचाही तिथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर ही माहिती पूर्ण भरायची आहे आणि त्याच्यानंतर आपणाला भांडी संख्या संच एकूण तीस नग हा तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यानंतर त्याची खाली दिनांक आणि लिहून देणार ज्याच्या नावे हा फॉर्म भरलेला आहे त्याच्या नावे त्याचे पूर्ण नाव, त्याचा नोंदणी क्रमांक आणि त्याचा दूरध्वनी क्रमांक जो तुम्ही फॉर्म भरते वेळेस ऑनलाईनरित्या जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग हा फॉर्म जिथे भांडी संच मिळतो जिल्हा कार्यालयात किंवा तालुक्याच्या कार्यालयाच्या ठिकाणी, जो बांधकाम कामगार महामंडळ अशा ठिकाणी हा फॉर्म तुम्हाला तिथं द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांनी दिलेल्या तारखेच्या वेळेस त्या ठिकाणी जाऊन जे काय असेल ते प्रोसेस त्यांची करून तो संच, ते भांडी वस्तू तिथून घेऊन यायचे आहे. तर अशी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वप्रथम आपल्या सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील, नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि चॅनल स सबस्क्राईब करा, शेअर करा इतरांनाही. ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असे बरेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील, माहिती मिळेल. आणि तुमच्याही काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवत जावा, जेणेकरून ते प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करीन, त्याची माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन.
जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला आपल्या फॉलो करा. नमस्कार.